खुशखबर, खुशखबर, खुशखबर! लाडक्या बहिणीच्या खात्यात 1,500 रुपये जमा होण्यास सुरुवात. खूप मोठी न्यूज मित्रांनो. महाराष्ट्र राज्य सरकारने नुकताच एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला असून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीत काही महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, या निर्णयामुळे राज्यातील सुमारे 5 ते 6 लाख महिला लाभार्थींवर थेट परिणाम होणार आहे. सरकारच्या या निर्णयामागील मुख्य उद्देश राज्याच्या तिजोरीवरील वाढता आर्थिक भार कमी करणे आणि योजनांचे एकत्रीकरण करून त्यांची प्रभावी अंमलबजावणी करणे हा आहे. नवीन निर्णयाचे स्वरूप बघूया मित्रांनो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1,500 रुपये मिळत होते. मात्र आता राज्यातील ज्या नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या लाभार्थी आहेत त्यांना लाडकी बहीण योजनेतून केवळ 500 रुपये मिळणार आहेत. याचे कारण म्हणजे या महिलांना नमो शेतकरी महासन्मान योजनेतून आधीच दरमहा 10,000 रुपये मिळत आहे. निर्णयामागील कारणी असा बघूया मित्रांनो. निर्णयामागील काय कारण आहे? तर राज्य सरकारने हा निर्णय घेण्यामागे अनेक महत्त्वपूर्ण कारणे आहेत. सर्वप्रथम एकाच लाभार्थीच्या विविध योजनांमधून मिळणाऱ्या लाभाचे एकत्रित करून त्यांचे समान वितरण करणे हा मुख्य उद्देश आहे. दुसरे महत्त्वाचे कारण म्हणजे राज्य सरकारच्या तिजोरीवरील वाढता आर्थिक भार कमी करणे. तिसरे म्हणजे या निर्णयामुळे योजनांची अंमलबजावणी अधिक पारदर्शक आणि प्रभावी होईल. आता प्रभावित लाभार्थ्यांची स्थिती बघूया. या निर्णयाचा सर्वाधिक परिणाम त्या महिलांवर होणार आहे ज्या सध्या दोन लाभांच्या योजनांचा लाभ घेत आहे. तर अंदाजे 5 ते 6 लाख महिला या निर्णयाने प्रभावित होणार आहेत. या महिलांना आता एकूण 1,500 रुपये मिळते. नमो शेतकरी महासन्मान योजनेतून 1,000 रुपये आणि लाडकी बहीण योजनेतून 500 रुपये मिळणार आहे. योजनांचे एकत्रीकरण आणि त्याचे फायदे जाणून घेऊया. या निर्णयामुळे योजनांच्या अंमलबजावणीत अनेक सकारात्मक बदल होण्याची अपेक्षा आहे. पहिलं, प्रशासकीय खर्चात बचत. दुसरं म्हणजे लाभार्थींची सटीक ओळख आणि निवड. 3 नंबरला आहे योजनांच्या लाभाचे समान वितरक आणि 4 नंबरला आहे आर्थिक साधन संपत्तीचा कार्यक्षम वापर. 5 नंबरला योजनांच्या अंमलबजावणीचं पारदर्शकता. एवढे 5 कारण आहे मित्रांनो योजनांचे एकत्रितकरण करण्याचे आणि त्याचे फायदे घेण्याचे. तर मित्रांनो, लाभार्थ्याची महत्त्वाची माहिती म्हणजे लाभार्थ्यासाठी ही माहिती महत्त्वाची आहे. ज्या महिला या दोन्ही योजनांचा लाभार्थी आहेत त्यांनी पुढील बाबींची नोंद घ्यावी. त्या बाबी त्यांनी नोंद घ्यावी. त्या बाबींची नमो शेतकरी महासन्मान योजनेतून मिळणारे 1,000 रुपये कायम राहतील. मित्रांनो, ज्या महिलांनी अगोदर लाडकी बहीण योजनेचे 1,500 रुपये घेतलेले आहे त्यांच्यासाठी भरपूर महत्त्वाची गोष्ट आहे. ज्या महिला नमो शेतकरी महासन्मान योजनेतून आता त्यांना 1,000 रुपयेच मिळणार आहे. मित्र, एकूण मासिक लाभ 1,500 रुपये इतकाच राहणार आहे. जेवढे त्यांना अगोदर 1,500 रुपये मिळत होते तेच 1,500 रुपये त्यांना मिळणार आहे. परंतु आता त्यांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत फक्त 500 रुपये मिळणार आहे आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेतून 1,000 रुपये मिळणार आहे. ते दोन्ही मिळून एकूण मासिक लाभ त्यांना 1,500 रुपये इतकाच होणार आहे. तिथल्या त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे फेरफार होणार नाही. जेवढे त्यांना अगोदर पैसे भेटत होते तेवढेच भेटणार आहे. तर मित्रांनो, पुढे वळूया. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे योजनांची अंमलबजावणी अधिक सुव्यवस्थित होण्यास मदत होईल. यामुळे खऱ्या गरजू लाभार्थीपर्यंत योजनेचे फायदे पोहोचतील आणि योजनेच्या उद्दिष्टांची पूर्तता होईल. तसेच राज्य सरकारच्या तिजोरीवरील भार कमी होऊन इतर विकास कामांसाठी निधी उपलब्ध होईल. हाच होता मित्रांनो, त्यांच्यासाठी खूप मोठी न्यूज आहे. ज्या महिलांनी नमो शेतकरी महासन्मान योजनेत आता त्यांना 1,000 रुपये आणि लाडकी बहीण योजनेतून 500 रुपये असे 1,500 रुपये त्यांच्यासाठी ही ब्रेकिंग न्यूज आहे.
योजनेची पुनर्रचना करणार आहे. मित्रांनो, सरकारकडून योजनेची पुनर्रचना होत आहे. सरकारने घेतलेल्या या निर्णयामुळे दोन्ही योजनांची पुनर्रचना होणार आहे. एक लाभार्थ्यांची नावाची नोंदणी आणि दुसरं पात्रता निकषांची पुनर्तपासणी. 3 नंबरला लाभ वितरण प्रक्रियेचे सुव्यवस्थितीकरण, 4 नंबरला नियमित देखरेख आणि मूल्यमापन, 5 नंबरला आहे तक्रार निवारण यंत्रणेची स्थापना. म्हणजे प्रॉपर याच्यामध्ये दाखवण्यात येत आहे मित्रांनो, तुम्हाला योजनेची पुनर्रचना करणार आहे. सर्व महिलांना आता कळवण्यात येत आहे की ज्या लाभार्थी महिला लाडकी बहीण योजनेअंतर्गत त्यांना 1,500 रुपये मिळणार आहे आणि जे नमो शेतकरीचे योजनेचे जे काही महिला लाभ घेत असेल त्यांना 1000 रुपये आणि लाडकी बहिणीचे 500 असे 1,500 रुपये मिळणार आहे. त्यासाठी योजनांची पुनर्रचना सुरू झालेली आहे. मित्रांनो, या योजनेमध्ये 5 मुद्दे आपण बघितलेले आहे की कसं वितरित होणार आहे, नव्याने नोंदणी करणार आहे, त्याच्यानंतर पात्रताची निकषांची पुनर्तपासणी होणार आहे, त्यानंतर नियमित देखरेख होणार आहे, मूल्यमापन होणार आहे, तक्रार निवारण यंत्राची स्थापना होणार आहे, तिथे जाऊन तुम्ही तक्रार नोंदवू शकता. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारचा हा निर्णय जर काही लाभार्थ्यांसाठी थोडा निराशजनक वाटत असला तरी दीर्घकालीन दृष्टीने हा निर्णय योग्य दिशेने टाकलेले पाऊल आहे. मित्रांनो, हा खूप मोठा निर्णय घेत आहे महाराष्ट्र सरकार, तर यामुळे सरकारी योजनांची अंमलबजावणी अधिक प्रभावी होईल आणि खऱ्या गरजूंपर्यंत योजनेचे फायदे होतील. मित्रांनो, या योजनेचा फायदा फक्त ज्या लाभार्थी महिला आहे, ज्या लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र ठरत आहेत त्यांच्यासाठीच ही योजना आखण्यात आली होती. परंतु काही नमो शेतकरी महासन्मान योजनेमधल्या महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. आता मित्रांनो, सरकार पुन्हा याच्यासाठी योजनांची पुनर्रचना करत आहे आणि लाभार्थ्यांची नव्याने नोंदणी करत आहे. दोन्ही योजना वेगवेगळ्या आहेत, त्यातून फक्त नमो शेतकरी योजनामध्ये 1000 रुपये मिळत आहे, जसे की 10,000 12,000 मिळत होते. आता त्यांना 500 रुपये आणखीन लाडकी बहीण योजनेचे ॲड करून 1,500 रुपये मिळणार आहे. तसेच राज्य सरकारच्या तिजोरीवरील अनावश्यक भार कमी होऊन विकास कामांसाठी अधिक निधी उपलब्ध होईल. यामागे मुख्य कारण हेच होते मित्रांनो की सरकारवर पैशांचा भार वाढतो आहे, सरकारच्या तिजोरीवर भार वाढतो आहे. अनावश्यक भार कमी होण्यासाठी, विकास कामांसाठी अधिक निधी उपलब्ध होण्यासाठी ही योजना आखण्यात येत आहे. मित्रांनो, महत्त्वाचे संपर्क म्हणजे लाभार्थींनी अधिक माहितीसाठी आपल्या जिल्ह्यातील महिला व बाल विकास विभागाशी संपर्क साधावा. मित्रांनो, महत्त्वाच्या संपर्कामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे सरकारकडून की लाभार्थ्यांनी अधिक माहितीसाठी जर तुम्हाला कुठल्याही प्रकारची माहिती असेल तुम्ही जिल्ह्यातील महिला व बाल विकास विभागासोबत संपर्क साधू शकता. तसेच योजना संबंधातील कोणतीही शंका किंवा तक्रार असल्यास त्यासाठी विशेष हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधता येईल. सरकारने या योजनेसंदर्भात सर्व माहिती ऑनलाईन उपलब्ध करून दिलेली. मित्रांनो, तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. महिलांनो, तुम्हाला सर्व माहिती तुमच्या जिल्ह्याच्या बालविकास विभागाशी संपर्क साधल्यानंतर तुम्हाला कुठल्या प्रकारची तक्रार असेल, शंका असेल तिथे ते जाऊन तुम्ही नोंदवू शकता. ऑनलाईन प्रकारे पण तुम्ही उपलब्ध आहे मित्रांनो. विशेष हेल्पलाईन क्रमांक ऑनलाईन उपलब्ध करून दिला होता. मित्रांनो, हीच होती तुम्हाला सांगण्याचं आणि हेच होतं व्हिडिओचा मागचा उद्देश की तुम्हाला आता नमो शेतकरीतून 1000 आणि लाडकी बहिणीतून 500 रुपये मिळणार, अशी या योजनेचा लाभ होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर